अरे थांबा थांबा, गोंधळ पेटला, हास्याचा पाऊस एकदम कोसळला. लोक सांभाळा नाद खरा, गोंधळ फॅक्टरी झिंगाट रे बरा.
अध्यक्ष इकडे या.
मग गणाभाऊ काय
कुठे निघालाय?
जायचं आता घरी?
बर, आपले एक काम होतं.
बोला की.
अं, आमच्या भावाभावांच्या जमिनीच्या करायच्या त्या वाटण्या आणि राहतं घर आहे त्याच्या पण वाटण्या करायच्या आहेत त्या.
बर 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 बर.
हां, मग आता आपण जाऊया घरी.
हम्म
घरी ते भाव असेल, अजून कोणाला तर बोलवू बापू तुला आणि वाटण्या तेवढ्या करून घेऊया.
हम्म. बर. मग जमीन तुझं कसं म्हणजे कसं आहे?
कसं म्हणजे मी आता आहे लहान, मला एखादी एक दोन एकर जर जादा आली तर चांगलीच गोष्ट आहे.
हम्म. बर.
तुम्ही ब जमीन आहे बारा एकर.
जमीन किती आहे? बर, ठीक आहे, काय काळजी करू नको, तुला दोन एकर वाढवून द्यायला लागलं आपल्याकडं.
हम्म. हम्म. मग लय भारी झालं.
हम्म हम्म.
हम्म. दोन एकर द्या वाढवून, बघू काय होते. स- दाखलाय म्हणून, कारण हक्कानं अं, एखादी एकर जादा मिळत्यात.
होय होय, मिळायलाच पाहिजे.
दोन एकर आलं तर चांगली गोष्ट आहे.
बरं बरं, चालतंय.
जाऊया घरी.
होय चालतंय, जाऊया.
चालतंय चालतंय, चला.
अय अध्यक्ष, थांबा थांबा थांबा.
अण्णा बोला की.
काय कुणीकडे निघालाय काय?
काय नाही, जायचं घरी आता.
अहो ते का नाही, ते बारकं लयच याला खुमखुमी आले सारखं वाटण्या वाटण्या करते. त्याला का नाही, त्याला का नाही वाटण्याला बघ बघ म्हणावं आता जरा वाटणी गेल्या भीक मागल म्हणाव जरा का नाही, जरा थोडं तर जरा अक्कल पाहिजे त्याला.
बर, काय म्हणते, वाटूनच पाहिजे म्हणतोय.
वाटून पाहिजे म्हणतंय.
बर.
का काय कराय बघ, त्या त्याला गाठ पडला होता का?
होय, भेटला होता आता मला, वाटून पाहिजे म्हणतो का.
हा, हर जणाला गावात का नाही बोंबलत फिरते का ना, वाटणी पाहिजे वाटणी पाहिजे. हे हे काय चाललंय त्याचं?
बरं, तुमचं म्हणणं कसं कसं आहे?
काय वाटतोय काय असते तेव्हा त्या त्याला नको आहे म्हणल्यावर का नाही, मी तर काय करणार आहे?
तसं नाही म्हणत, जमीन किती हे, ती बारा एकर जमीन आहे म्हणतो होता.
हा मग
मग तेच म्हणतोय, वाटायचं कसं तुमचं, म्हणजे नियोजन कसं आहे?
हाय निम निम सगळं.
निम निम कसं करायला लागलं तुम्ही?
हा
निम निम कसं म्हणताय हो?
निम निम म्हणजे
अहो आता मला सांगा, त्याला शिक्षण अं, शिक्षणाचा खर्च केला, नोकरीला लावला, बुलेट आता तीन साडेतीन लाखाची घेऊन दिली, आणि एवढं करून पण त्याला निम्म कशासाठी द्यायचं?
हा हा हा
तुम्ही मोठा आहे अण्णा.
हा
आता ते पण म्हणत होता वाटून पाहिजे मला, आता तुम्ही पण म्हणताय.
बर.
बरं, बसायचं कुठं आता वाटायला?
आ बस काय असते तेव्हा कुठे तर आता का नाही ती काय पारावर न्यायची गोष्ट आहे काय ती?
अहो मग तीच विचारतोय तुम्हाला, कुठं बसून बाबा हे करायचं, बोलणं करायचं?
हा आला का काय ती काय रानात वाटण्या करते ती वे.
अरे घरी जाऊन ब- वाटणी करायची का इथं?
घरी आम्ही नाही येणार बाबा.
का?
काय काय कशाला यायचं तुमच्या बायकांचं बोलणं काय यायचं आहे का? सारखं असं वाव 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 करते ते नुसत्या.
म- मग आता मग काय करा?
तुम्हाला वाटण्या करायच्या असल्या बापू कुठं आहे बघतो.
हा. हा.
बापू आता असणार शे- रानातच चालू आहे काम त्यांचं, तिथं जाऊन काय असेल ते ब- मिटवू तुमचं.
बर. हा. बर बर, चला, काय चालतंय चा- चला.
हम्म, ठीक आहे, जाऊया चला. ग- ब- बा- बापूला फोन करतो ना बाजारा कुठं आहे बघतो बापू.
चला, करा करा. आणि त्याला जरा समजावून सांगा.
हम्म, काय समजावून सांगायचं घ्यायचं वाटून आपलं आपलं. हॅलो बापू, अ, कुठं आहे तुम्ही? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येतो शेतात येतो. ती गणाजण अण्णाचं ते जमिनीत वाटायचं आहे. आप्पा काय करायला लागलाय?
अध्यक्ष काय नाही बसलोय.
बसा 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 बसा, आपल्याला भांडणं मिटवायचं आहे तिथे. हां काय अवघड आहे बाबा.
कुणाची भांड लागले ते?
अण्णाजी ना आप्पाजी ते वाटपाचं चालू आहे.
बर,
बा बापूकडे जायचं आहे आपल्याला.
आणि त्या भिकाऱ्याकडे काय आहे वाटायला?
ए सरळ ब बोला असलं बोलणं खाली उतर.
चल चल बघू, चल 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 बघू चल.
बापू
बोला या. अरे ह्या बेवड्या बोड्या कशाला आणले तिकडे?
काय आता कुठं तिथं झो झोपलं होतं घेऊन आले संग.
अरे इथं आमच्याकडे कमी होती बे. हा चला नीट लागा.
बरं ए
ए बस.
हं.
बसतोय, शांत बसा तुम्ही जरा.
हा बर.
ते अं, एक काम करतो, गणाचे आणि त्या अण्णाचे ते जमिनी वाटणे आहे त्या.
काय बर.
मग ते मग फोन केला होता तुम्हाला,
हं. त्यांचं वाट वाटायच तर आहे का?
गॅसनी हाय वाटायचं लागली ती भांडणं.
आणि नुसता कालवा करते इकडं आपल्या बिनकामाची येड्यात काढते बी.
अहो बापू काय वाटायचं त्यांचं भिकार जोड काय आहे, राहतं घर आहे तेवढं. ह्यालाही खोली द्या आणि त्यालाही खोली द्या की.
ए या बे.
काय काय तू जरा शांत बस जरा.
बरं अं, ह्याला गणाला फोन करतो मी आणि बोलवून घेतो गणाला.
हं. अण्णाजी तुझी चर्चा झाली का?
झाले अण्णा बोलल्यावरच अं, मी गणावर विश्वास ठेवला नव्हता.
बर.
अण्णा मग अं, जाताना मी घरी चाललो होतो, बोलवून घेऊन अं, म्हणलं मला
हं.
एकच नंबर, एकच नंबर.
जायला काय लागा
ए
वाटून द्या त्यांना, वाटून द्या त्यांचं त्यांना.
ही ही येड कुठं गाठ पडते तुला रे?
अहो, तिथं पडलो होतो रोडला, म्हणलं दारू पिऊन पडलंय म्हणलं बिना कामाचं.
हां
ए मी नाही दारू पिलो, मला म्हणतो दारू पिलो.
जायला बरे ग बस, आम्ही पिलो ग बस आता.
नाही आम्ही दोघं पिलोय.
हां बरं बरं, पुढचा विषय बोल.
मग अं, अण्णा म्हटलं मला वाटूनच घ्यायचं आहे म्हटलं, त्याला आले मस्ती म्हणलं, एवढं शि- शिक्षण ही के- केलंय आणि ते वाट.
बरं बरं. हं. हं.
तुम्ही अध्यक्ष सगळ्याच मस्तीचे रोज आहे. तुम्हाला एवढं एकच काम आहे गावात. तुम्ही कोणाचं चांगलं केलंय का?
पेटवाय सोडून दुसरं काय येत नाही तुम्हाला.
हा तुम्ही जो झोपा निवांत.
लगा ग बस केलं का
ती शहाणा मिठवाय मा ह्याच्या मापाचा.
लगा आपण कुठल्या कामाला चाललोय, कुणाला घेऊन यावं हे तर कळतं का नाही मला सांग.
ते काय आता झाली की चुकी, ते
बरं बरं असो बरं.
मला काय म्हणतोय तो बापू, काय म्हणतोय?
कशाला घेऊन येते संध्याकाळी?
<laughs> काय काय नाही काय नाही काय नाही साहेब.
हा कोणाला घेऊन आहे म्हणजे माझी किंमत करतो एवढे
काय नाही नाही
हा, मग तू पिऊन का
कवडे एवढे
नाही
तू पिऊन कशाला आलाय मग?
कोण प्याले?
हा
अरे तुम्हीच प्याता, हलताय सारखं असं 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 हला लागलाय.
आहे अवघड आहे गड्या. बरं बरं आहे बरं ए बरं पुढचा मुद्दा काय घ्यायचा काय ह्याच बघायचं सगळं.
बापू खरंच राव लय पश्चाताप व्हायला लागलाय. नाही ते ब- गणाला फोन करतो.
हं, फोन कर फोन कर.
चालू आहे तुमचं, चालू आहे, चालू दे.
चालतंय आमचं चालू. हॅलो गणा,
बोला अध्यक्ष.
बरं बापूच्या रानाकडे या इकडं.
तिथं बसलाय काय?
हां हम्म, हां
बरं बरं आलोच, पाच मिनिटात आलो.
बोला.
ए अरे काय बापून टापू लावले, अण्णाला बोलवा आणि विषय मिटवा लवकर. चला मला जायचं जेवायचं, भूक लागल्या.
आईला ते काय झालं, तिथं उन्हात पडलं होतं, गपचूप होतं.
हं, हं.
उगा काय तर म्हटलं उन्हाचं मरा बिरायचं म्हणून इकडं सावलीला आणलं, सावलीला आणलं.
ए मी मारत असतो वीर, सगळ्या गावाला मारून मग मारणार आहे मी.
ए ए याला उचला न्या कोणतरी याला नेऊन कुठं सोडून या. उठा
थांबा जरा बापू, ते अण्णाला तेवढा फोन करू द्या.
फोन कर. बिनकामाचा कालवा लागा इथं ना. हा इथं सावलं बसल्यावर तरतरी आली या.
हॅलो अण्णा,
अरे माझ्या
हॅलो,
हा
कालव्यामुळे तर हाय तुम्ही.
आ, इथं एक काम करा, बापूच्या म, ह्याच्यात या रानात या.
बर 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 आलो आलो आलोच.
हा या इथं, गणाला पण बोलवलंय, या तुम्ही.
बर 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 कणाला बोलवलंय काय?
हा बोलवलंय.
बर.
काय काय रे अवघड झाले सगळं.
ए कोणाचं अवघड झालंय? मला काय नाही होत, मला काय झालंय तेव्हा?
काय अध्यक्ष
हा आलोय आलोय, या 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 बसा तिथं.
आला का? ह्याला कशाला आणलं रे?
हे लागा ही पिढा एवढी घालवायची लागा नको बिनकामाचा लोक डोकं गरम करायला.
बापू हे उचलून नेऊन टाकूया तिकडे. उठ उठ, त्याशिवाय
चला उचला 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 चला नेऊन टाका तिकडे. उगला बिनकामाचा कालवा लावला रे.
ए हात लावायचा नाही माझ्या अंगाला कोणी.
तुमच्या वाटणी उद्या नाही. जरा तिकडे.
हात लावायचा कोणी.
हो तिकडं तिकडं तिकडं.
No, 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 no.
बस दिवसभर आता.
हा
आता हाय सावली, जा आम्ही झोपतो.
हम्म झोप नाही तर तिकडे पड.
सावलीला म्हणते सावली, कोणाला म्हणते सावली?
हम्म. बसा
हा बसा अध्यक्ष.
बरं बसा बसा.
बसा बसा बसा. आला ग- गणा.
अध्यक्ष
हा बस बस बस, इकडं अलीकडे सरकून बस.
अरे
बस.
अध्यक्ष बापू, मला वाटून पाहिजे जमीन.
हा बोल.
जमीन आहे.
त्याच्यासाठीच बोलवले अण्णाला, ते वाटून द्यायचं हे.
हम्म. हम्म.
अण्णा पण आहे का?
हम्म. मग बोला कसं कसं करायचं ठरवा.
बापू बोलाय काय?
पाहिजे.
बर.
बारा एकर जमीन आहे, राहतं घर आहे.
हम्म हम्म
जर मला नाही वाटून दिलं तर मी जमीन विकून टाकणार आहे.
अरे तुला कोण होतो, कशाला ऐकतोय तो? कोणाची ऐकतोय तो? त्या बा- वडिलांना दिल्याशिवाय ऐकतोय तो कसं देतोय तो?
मग मग वाटणे करा, मला वाटून पाहिजे.
हा मग वाटून दे येईल की, पण वडिलांनी दिलं पाहिजे की.
ए
मग वाटणे केल्या तर मग ठीकच आहे, मग कसं लिखतो या.
मग
ए पाटील, ए काय नाव ते अण्णा,
अण्णा अण्णा येतात.
हा हा बारा एकर.
काय करा तुम्हाला सांगा, तुम्हाला जमीन किती आहे टोटल? बरं आहे का? मग तुम्ही यांना वाटून देणार आहे का?
आती लागलाय सारखं गावात पाक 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 कराय, मग घेऊ दे वाटून.
बरं,
बरोबर, आता वडिलांनी दिले बी पाहिजे.
वडिलांसंग चर्चा केली का तुम्ही दोघांनी?
कुठले अजून हे गावात नाही नुसता का ना उराळा आल्यागत करतो या.
मग देऊन टाका, त्याचं काय असेल ते. रोज रोज घरात भांडणं नको आहे.
बरं बघू ते आता का नाही वडिलाला विचारतो आणि मग बघू.
हं.
अरे ह्या बेकार चोटाकडे कुठली बारा एकर जमीन नाही, जमीन यांच्याकडे.
ए या बेवड्याला पण, ए बेवड्याला का नाही ते घालात.
अण्णा ते म्हणत होतो नाही मग मी त्याला उचलून नेऊन तिकडे लांब नेऊन टाकूया.
मग तू कशाला आणलं होतं इथं?
आता काय तिथं उन्हात पडलं होतं, मरबिराला म्हणलं म्हणून सावलीला आणलं, तिथं झालं.
अरे मी सगळ्या गावाला मारून मग मारणार आहे, मला तुम्ही मारायला जन्मायला यायचं आहे.
देतो का बोलू देतोय का?
नाही बापू, त्या तोंडात बोळा बिळा कोंबा, नाहीतर हिथं सगळं सत्यानाश येत आहे.
ए ग बस, हो, कालावा करू नको बस. हां हं. कसं बघ, तू आणले तूच बोळा कोंब, आता तुला काम नाही.
उन्हात ना आणलं इथं सावलीला.
हं.
काय बुद्धी सुचली मला.
आपण कुठल्या कामाला चाललोय, कोणाला घेऊन जावं ही तर कळायला पाहिजे का?
बर
अहो नाही बापू, तिथं उन्हात पडलो
हा
बरं त्या
होतो.
अरे माझ्याशिवाय विषय मिटत नाही हे.
ए बेवड्या का पे, ए आपला विषय घ्या
बरं, ए,
त्याचा सोडा, त्या बेवड्या सोडा.
त्या सोडा.
बरं बरं, त्या विषय डोक्यानं काढा.
ही हा ही आपल्या वाटणीचा विषय बघा.
हं.
बर बापू चालू करा. हे बघा, ह्यांची आहे बारा एकर जमीन, एक विहीर आणि राहतं घर आहे.
हं. हं.
हा
अं, जमिनी कुठं कुठल्या कुठल्या बाजू, एका तळावर आहे त्या का वेगवेगळ्या ठिकाणी आहे त्या?
वेगवेगळ्या एका तळावर थोडं जावे.
बर.
बरं, आता कसं कसं करायचं मग?
कसं कसं करायचं म्हणतोय ना वा, ते निम द्या हे करा करा चाललंय त्याचं.
बरं, मग तुमची निम्मे द्यायची तयारी आहे का?
मग तयारी आहे की हो.
बरं, तुला निम्मे घ्यायची तयारी आहे का?
निम्म कसं मी दाखला आहे, मला थोडीफार वाढून पाहिजे, दाखल्याला वाढूनच मिळते ना.
बरं बरं.
शाळा शिकवली, नोकरी लावली, सगळं का रेगरूपाला लावलं तुला, आणि तू का ना मग जास्त जमीन मागतोय अर्धी अर्धी.
गाडी गाडी कोणी घेऊन दिली बुलेट?
हा मीच दिले की.
होय खरं का?
गाडी घेऊन ते उद्या जाऊ द्या. शिकवलं म्हणजे काय उपकार केला का? मोठा भाऊ आहे म्हटल्यावर मला शिकवायला लागतंयच की.
आपण इकडं का नाही लागलं का नाही पण गाणं घासायला इथं?
मोठा भाव म्हणजे बापासारखा असतोय, शिकवायला लागतंय सगळं, त्याचं पुरवायला लागतंय.
हा
मला वाटून पाहिजे नाही उद्यापासून राहणार येऊ देत नाही तुला.
उलट मला का नाही दोन एकर जास्त दिली पाहिजे. मी तुला सगळं शिकवलं, रेगरूपाला लावलं, तुला कामाला लावलं,
अरे मोठ्याचं ते कामच आहे मोठ्या भावाचं, बारक्याला सांभाळूनच घ्यायला लागतंय मोठ्याला.
आणि मग आता बारक्याला कळत नाही ह्याला लावलंय कामाला.
कामाला लावलं तर काय झालं?
पैसा घेतोय तेव्हा त्या ह्याचा पगार.
ए तुमची भांडणं बघा, ऐकायला आलो का आम्ही? वाटून वाटून पाहिजे ना तुम्हाला?
बरं, आता हे विषय कसा संपवायचा माझा?
हा
का तुमची भांडणं बघायला?
ए अरे त्या अण्णाला पगारातलं पैसे दे जोडायला की विषय मिटतोय.
ए लगा तो लगा ही का नाही बिळाच लावली माग बघ.
काय बापू खरंच राव डोकं खाल्लं बरं का यांना. नाही नाही, इथनं पुढं इथनं पुढं त्याला कुठं सुद्धा घेऊन जात नाही.
बरं त्याचं कसं
प जिथं पडल तिथं पडू दे.
आपण हिथं कालवा ह्यांचा भावाच मिटव का त्याचा ऐकायचं काय करायचं का?
ते काय का अवघडच आहे.
हा
अहो ही लागलाय दोन एकर वाढवून मागायला आणि ती काय म्हणतोय त्या पगारातलं अण्णाला पैसे दे,
अरे ए अध्यक्ष,
मी पेटवायचं काम करा. दारू प्यायला का?
आणि ही लागलाय पेटवायला.
दारू प्यायला का पेले नाटक करते बघा.
अरे मिटतंय लगेच, अर्धा पगार द्या त्याला.
अर्धा पगार का देऊ?
ए बरं का ना, कसं कसं करायचं काय करायचं?
करा की वाटण्या, दोन ठिकाणी जमीन आहे सहा सहा एकर, अर्धे अर्धी करा.
बरं
आता ही काय वाढवून देत नाही म्हणल्यावर अर्धे अर्धी करा, मग कसं
बरं, कसं करायचं?
मग होऊ दे अर्धी अर्धी, काय नाही.
करायचं?
हम्म.
बरं जमीन कोण आहे नावावर आहे?
जमीन आहे बापा या नावावर.
मग ते वडिलाचं मत काय?
मग तुम्ही का लागलाय दोघं मध्ये इथे हे करायला? वडिलाला विचारले का?
मग आता आम
तुमच्या घरात विचारले का?
घरी नाही चला, आमचं पटत नाही, आम्हाला वाटून पाहिजे.
हा
अरे वाटून पाहिजे ते आई वडिलाचं काय करायचं, त्याचं काय करायचं? तुम्ही जमीन घ्या मोकळ्या, जमिनीचा खातेदार कोण? वडील.
हम्म
आणि तुम्ही वाटण्या कशाला करायला? त्यांचा विचार पाचार तर घ्या ना तुम्ही, त्यांचं काय करायचं, त्यांना कोण सांभाळणार?
अरे बापू ना अध्यक्ष, तुम्ही बेकार चोट आहे.
हा
आधी वडिलाला बोलवा इथं आणि मग मग ठरवा.
ए लगा या बेवड्या तोंड तोंडात बोळा घाला रे त्याच्या.
अरे काय त्यांच्या नादा लागलाय, पोर खेळायची भुरटी आहे ती, यांच्या बायका यांचं ऐकत नाही त्या.
या बेवड्या का नाही तोंडात बोळा घाला, मरू दे तिकडं.
बापू ह्याला दया दाखवली, हे आपल्या दोघांचीच काम लागलाय गेम करायला.
याला बेवडा आहे पण जरा मुद्द्याच बोलतोय, खरं बोलतोय बरं का. हा
बोलतंय खरं, इथं पेटवा पेटवी सारखं बोलतंय. खरं चालतंय का आजकाल?
म्हणजे नेमकं एकदा खरं बोलतोय एकदा खोटं बोलतोय, ह्यांचं नेमकं काय कळणार याचं काय?
हम्म.
हा दारू तर पेले की दारू नाटक बिटक करते बघा जरा.
अहो पिऊन पडलो तिथं उन्हात म्हणून घेऊन आलो.
तुला काम नाही लागा कशाला, आपण कुठल्या कामाला चाललंय, कुणाला घेऊन जायचं ना, बोलूच दे ना कोणाला काय ना.
ते कोणालाच बोलू दे ना.
करा करा वाटण्या करा तुमच्या, कशा करताय बघतो तुम्ही माझ्या विना, तुम्ही मी काय बोलत नाही आता. हा करा, हा करा.
वाटणे हे दोघांच्या इथे, त्यांची जमीन ह्यांच्या वडिलांच्या नावावर, त्यासनी विचार नाही काय नाही काय नाही, आणि हे म्हणतोय माझ्याशिवाय वाटणे होत नाही ते.
हम्म. आता तुमच्या वाटण्या कशा करा बरं? नाही नाही, पण ते म्हणतो ती पण काय खोटं वाटत नाही रे. आता हे वडील वडिलां नावावर जमीन काय आणि बाबा वाटायला येतं, कुणाला काय वाटतं कुणाला काय देतो, वडिलाला काय विचार, मूळ खातेदाराला तुम्ही विचारणार.
हा हा हा
हा काय करायचं आता?
काय अवघड विषय आहे बाबू.
तुम्ही आता असं करा, वडिलाला विचारा आमचं असं असं आहे घरगुत, तुमचं मिटतंय बघा.
हम्म हम्म
हो गा गावात कशाला बिनकामाला कालवा करताय?
हम्म हम्म
वडील काय म्हणते बघा. वडील जर म्हणले घ्यायला वाटतं तर मग घेऊया आपण, वाटणी करूया, काय इकडे तिकडे काय तर करून.
हम्म.
बरं त्याच्या आधी एक महत्वाचा विषय, जर समजा वडील होय म्हणलं आणि वडिलाला कोण सांभाळाय दोघापैकी?
हम्म. हम्म. नाही ते वडिलाचा विचार घेऊ ना आपण.
नाही नाही वडिलाला असं करूया की नाही नाही असं करूया
नाही ह्यांना विचार तात्पुरतो.
मग तुमचं तुमचं काय मत आहे?
की नाही. ए बरं असं कर, तू सहा महिनं आणि मी सहा महिनं चालतंय.
तुमचं मत काय आहे?
मग वडिला परस्पर तुम्ही ठरवताय.
अरे भिकार सोडानो, आई वडील जर एकत्र आलं नसतं तर तुमचा जन्म कशाला होतोय रे भिकारानो? त्यांचे काय त्यांना कळलं नाही म्हणून त्यांनी लग्न केलं आणि तुम्हाला जन्म घातला. ती आलीच नसती मग तुम्हाला कळालं असतं.
ए तुझे उतरले का?
हे आहे ही लागलाय मग ज्ञान शिकवायला दारू
बापू मला सांग, मी काय खोटं बोलतोय का?
हम्म खोटं बोलतोय नुसतं बोलायचं, ऐकायचं काम करायचं फक्त आपण.
ऐकायचं
गप बस, ऐकायचं काम करायचं.
त्याचं ह्याला दारूतनं उमजना झालंय.
बोला, चाल द्या चाल द्या तुमचं चालू द्या.
ए बर ए बरं काय करायचं मग आता?
ती म्हणतोय तसं करूया मग. सहा महिने ती बघल, सहा महिने मी बघतो.
शहाणा आहे का तुम्ही लागा नो? दोघं दोघं आई वडिलांना एवढा मोठा जन्म देऊन एवढं सगळं लहानाचं मोठं करून पण आई वडिला वाटणे करायला लागा तुम्ही निघालाय. हां तुम्हाला थोडं वाटाय पाहिजे सहा सहा महिने ठेवूया लागा नो.
सरळ म्हणतात सहा सहा महिने ठेवूया.
हां असं वाटतं काय जन्मले जन्म त्यांनी स्वप्न बघितले असते मला सांगा भाऊ. हां ए हा हे अध्यक्ष चला चला, ह्यांची वाटणे असली वाट पंचायती आपण कधी केली नाही.
बोलाय बा बोलाय
चला
जावे.
ए आहो आहो, तसं कसं चाललंय उठून?
तसं कसं म्हणजे काय करायचं?
मग हे कसं मिटवायचं?
कसं आई वडिला वाटण्या करते ती काय शहाणा आहे का काय तुम्ही कोण?
मग आता पर्याय काय काढायचा?
तुमची पोरं तुम्हाला परत घरात सुद्धा ठेवणार नाही ती. तुम्ही आई बापा आता वाटण्या का तुम्हाला पोरं होणार का नाही?
ए बापू बापू एक काम करूया, एक का तुम्ही अं, घरी तुमच्या विषयी बोला
हा हम्म.
बर.
वडिलाला तुमच्या.
काय विषय दे विषय
हम्म.
नाही बापू ऐका ऐका की.
दे नाही नाही ऐकून घे जरा, विषय सोडून द्या हो.
हम्म.
तुमची वाटणी आई वडिलाची वाटणी जर तुम्ही आता केली काय तर तुमची पोरं उद्या अनाथ आश्रम सुद्धा तुम्हाला ठेवणार नाही.
हम्म. हम्म.
ए, कसल्या वाटण्या करते काय करते? अध्यक्ष मला घरी सोडावं लागतंय बरं.
अ, अरे तू इथंच पड बाबा, तुला ती मागा उठवून आणला
ये आले.
काय झालं
ते. ए काय तर होऊ दे.
वाटण्याचं? काय झालं?
काय ही उठून गेली की नाही म्हणायला लागली ती, काय उठूनच चालली ती.
अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. मला दारू चढल्या झोपलो, तुम्ही ऐकत होतो झोपून. तुम्हाला लाजा कशा वाटल्या यार? आई वडिलाच्या वाटण्या करते ती काय रे?
ए जा बेवड्या का बस.
अरे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. काय नाही रे तुमच्या आयुष्यात, कुत्र का खाणार नाही आई वडिला जर तुम्ही नाही सांभाळलं तर.
होय असं गटरात पडल्यावर कुत्र खाते की.
अरे गटरात पडू दे, पण माझा आई वडील आहेत माझ्यापाशी.
ए जा तिकडे.
रोज मला मारते आई माझी, पण पुन्हा लगेच म्हणते बाबा ये जेव. अरे आई जवळ पाहिजे, आई जवळ पाहिजे, अजून छाना व्हा.
अण्णा अण्णा जरी पिताड असलं गणा पण ते महत्वाचा मुद्दा मांडलाय आणि चांगला आहे.
अध्यक्ष चला उठा, काय ह्यांच्या नादाला लागताय?
हम्म हम्म
ह्यांच्या आधी वडिलाची तयारी करा, वडिलाला मान्य आहे बघा द्यायचं आधी.
हम्म.
नाही काय लागलं तर आता वाटून घ्यायला, वाटून घेतलं मी उद्या ही कायला बघ कमी करायचं नाही तर.
जा पेला पैसे कोण दिले होते?
अरे माझ्याकडे लय पैसे, ढीग पैसा का होता नाही पैसा आहे माझ्याकडे.
बरं ठीक चल.
हा चला त्यांच्या नादाला लागू नका. तुम्ही आधी तुमच्या वडिलाला विचारा,
हम्म.
ए जा बेवड्या उठे.
आई वडिलाला विचारा.
ए चल ए, जा.
जा,
आणि तुम्ही आता येऊ नका आमच्या संग, माझ मी एकटा जाणार.
नाही तर जा, माझ मी जातो. चालत तुझ्या अरे माझी चप्पल कुठं आहे?
हम्म चप्पल
कोणाला बोलू सुद्धा दिलं
हाय हाय हाय.
कुठं आहे तर तुझी?
नाही या बेवड्या.